नमस्कार. आयुर्फिजिओ आणि चरकश्री या आमच्या दोन संस्थांतर्फे एक डिसेंबर दोन हजार चोवीसला मी एक परंपरा संमेलन आयोजित केलेलं आहे. पुण्यातल्या महत्त्वाच्या अशा ज्या आयुर्वेदातल्या परंपरा आहेत त्याच्यापैकी पाच परंपरा या यात सहभागी होणार आहेत. साधारणपणे ज्यांची आता चौथी पिढी व्यवसायात उतरलेली आहेत अशा पाच जणांना आम्ही इथे निमंत्रित केलेलं आहे. आमच्या निमंत्रणाला मान देऊन ते आलेले आहेत. लावगणकर परंपरा, जोशी परंपरा, नानल परंपरा, शेंडे परंपरा आणि दातारांची परंपरा अशा या पाच परंपरांचे प्रतिनिधी त्यांच्या परंपरेतील शास्त्रीय भाग, व्यवहार म्हणजे त्यातले निदानाची पद्धती, औषध निर्माणाची पद्धती, त्यांचे काही विशेष अनुभव आणि पुढच्या पुढच्या पिढीने घातलेले घेतलेले अनुभव, वाढवलेली भूमिका याचा सगळ्याचा विमर्श आपल्यासमोर करणार आहेत. आपण या इतरांनाही प्रेरित करा. ही एक सुरुवात आहे. याच्यापुढे अन्य परंपरांचाही आपण दरवर्षी समावेश करू आणि हे परंपरा संमेलन नावाचा विषय पुढे चालू ठेवू. मनपूर्वक धन्यवाद. अवश्य या.